नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी गोड शेवया करणार आहे. काल आषाढी वारी झाली, काहीतरी गोड पदार्थ आज बनवावा म्हणून मी थोड्याशा शेवया घेतल्या, त्या गूळ घेतलाय, आज गूळ घालून शेवया बनवणार आहे मी. तर अगोदर आपल्याला शेवया भाजायच्या त्या. तर मी एक चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. आपल्याला ह्या तुपावर शेवया छान अशा भाजून घ्यायच्या त्या. तर बघा, आता आणखी एक चमचा मी तूप टाकले आणि चांगल्या अशा शेवया भाजून झालेल्या आहेत त्या. तर मी ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आता एक चमचा मी तूप टाकलेलं आहे, त्यात एक ग्लास पाणी ओतून घेते शेवया शिजवण्यासाठी. तर विलायची आणि जायफळ घेतलेले ती पण मी ह्यात टाकून घेतले. अर्धी वाटी गूळ घेतलाय, ती गूळ पण मी ह्या पाण्यामध्येच टाकून घेणार आहे. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि शेवया पण छान भाजल्या त्या. तर शेवया नाही भाजल्या तर चिखलाचा जसा गोळा होतोय तशा शेवया होत्या त्या. शेवया भाजल्यानंतर बघा, थंड जरी शेवया झाल्या तरी सुटसुटीत अशा राहत्या त्या. त्यासाठी शेवया भाजूनच कधी पण करायचे ते. तर आपल्याला हे पाणी 1-2 मिनिटासाठी शेवया शिजवून घ्यायचे, म्हणजे पाणी पण आपलं पूर्ण आटलं जातंय. तर बघा, अशा प्रकारे मी शेवया शिजवून घेतल्या त्या आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर हे शेवया ज्यावेळेस आपण खातो त्याच वेळेस दूध ओतून घ्यायचे त्या. तर मी साईडला थोड्याशा काढल्या त्या, त्यात दूध ओतून घेते. मी काजू बदाम काय वापरलं नाही, तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. मी साध्या सिंपल अशा गूळ घालून शेवया बनवलेल्या त्या. तुम्हीही अशा पद्धतीने बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.